पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू काश्मीर दौऱ्यावर. उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे मार्ग आणि सर्वात उंच रेल्वे कमान पूल असलेल्या चिनाब पुलाचं करणार लोकार्पण. जम्मू काश्मीर दौऱ्यात पंतप्रधान भारतातील पहिला केबल स्टेल्ड रेल्वे पूल अंजी पुलाचं करणार उद्घाटन. दोन वंदे भारत गाड्यांनाही दाखवणार हिरवा झेंडा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वामुळे तसंच अभियंत्यांच्या मेहनतीमुळे एक दीर्घकाळापासून प्रलंबित असलेलं राष्ट्रीय स्वप्न चिनाब पुलाच्या रूपात पूर्ण. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील इगतपुरी ते आमणे या शहात्तर किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण. समृद्धी महामार्ग राज्याच्या आर्थिक समृद्धीचा कॉरिडॉर, महामार्ग वन्यजीव रक्षण आणि पर्यावरणपूरक बनवलं असल्याचं मुख्यमंत्र्यांचं लोकार्पण प्रसंगी प्रतिपादन. खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळानं अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हान्स यांची घेतली भेट. भारताच्या दहशतवादाविरोधातील भूमिकेला व्हान्स यांचं पूर्ण पाठिंबा. भारतीय रिझर्व्ह बँक आज द्वैमासिक पतधोरण आढावा करणार जाहीर. प्रमुख व्याजदरात कपातीची शक्यता. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि उद्योजक इलॉन मस्क यांच्यातील वाद विकोपाला. टेस्लाचे समभाग कोसळले. आज तीनशे एक्कावन्नाव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवरायांना राज्यभरातून अभिवादन. रायगडासह विविध गडकिल्ल्यांवर शिवराज्याभिषेक सोहळ्याचा उत्साह. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पुरस्कारांची घोषणा. ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी आणि ज्येष्ठ अभिनेते सुरेश साखवळकर यांना जीवनगौरव पुरस्कार जाहीर. आणि बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी आर सी बीसह तीन जणांच्या विरोधात गुन्हे दाखल. कर्नाटक उच्च न्यायालयाचे दुर्घटनाचे अहवाल देण्याचे निर्देश. संबंधित पोलिसांचं निलंबन.